श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा तुम्ही? छान असणार. माझी झालेली आहे देवपूजा. आज फुलं मिळाले नाही मिळाले नाहीत. उद्या सण असल्यामुळं फुलांचा स्टॉक लवकरच खतम झालेला आहे. त्याकरता खाली पूजा करून आपलं दिवाबत्ती केलेली आहे. तर इकडे करत आहे कढी. आज ताक दही होती, आंबट झालेली दही होती, त्याचीच मी कढी त ताक करून त्याला असं कढीत कढी केलेली आहे. तर एकीकडे कढी उकळत आहे, तर एकीकडे चपात्या करत आहे. आणि अजून एक भाजी म्हणलं तर आंबाड्याची भाजी करणार आहे. कुकर थंड होत आहे, आंबाडा शिजवून घेतलेला आहे. आंबाड्यामध्ये फ फक्त हरभऱ्याची डाळ घालून शिजवून घेतलेला आहे. त्याकरता मसाला वाटण तयार करत आहे. तर मसाला म्हणलं तर हिरवी मिरची, ल अद्रक, लसूण आणि थोडी कोथिंबीर असं घालून मी त्याचं वाटण तयार करून हल साधं सिंपल फोडणी देणार आहे. तर हे आंबाड्याची भा भाजी शिजलेली आहे चना हरभऱ्याच्या डाळीमध्ये. तर फोडणीमध्ये तेल गरम झालेलं आहे, मोहरी घालते. कढीची रेसिपी टाकलेली नाही, कढी परत एखादा कधी तर दाखवीन, कारण मी पूजाला बसलेले होते तेव्हा काजलने फोडणी टाकून बाहेर पडली होती. तर भाजी मी करणार होते, तर त्यामुळं दाखवलं नाही. तर इकडे केलेलं आहे तेलामध्ये वाटण जे तर मिश्रण तयार केलं होतं, हिरवा मसाला तो घातला, हळद घातली आणि धने पावडर, मीठ सगळं घालून हलवून घेतलं. आणि त्यातच मी हे जरा घोटून घेतले होते आंबाड्याची भाजी, ती त्यात घालून हलवून घेतलेली आहे. भाजी खूप छान लागते, साधी सिंपल अशी भाजी तयार झालेली आहे आंबाडा भाजी. तुम्ही कशी करता आंबाड्याची भाजी तर कमेंटमध्ये जरूर सांगा. कोणी शेंगाचं कूट घालतं किंवा आपूट शेंगा शेंगदाणे घालतात, मी घातलेली नाही, मी अशीच केलेली आहे. आबाळ तर खूप आलेला आहे बाहेर. कपडे कपडे वाळण्याची शक्यता कम आहे, कारण बारीक पाऊस येतो आहे बाहेर. तर एकदाचं कपडे झालं तर टेन्शन जातं. स्वयंपाक झालेला आहे, एकीकडे कपडे धुवत आहे. आता कपडे धुवून काढते, कारण कपडे ह्यांचे दोन जोडी, काजलच्या पप्पाचे दोन जोडी कपडे पडले होते. निरम्यात सकाळी भिजत घातले होते. आता कपडे धुवून घेते. भांडे झालेले आहेत, किचन साफ करून आले होते. आणि आता ही संध्याकाळची तयारी. संध्याकाळी ते चॉपरमध्ये का करायचं, तर कोणी पुलाव म्हणजे मोठं मोठं असं मोठे मोठे तुकडे करून घालतात, पण मी काय करते, स सगळं असं लेकरं काय करतात, काढून टाकतात. माझ्या तर लेकरं नाही आहे, पण मी लहानपणापासून काजलला अशीच खाऊ घातलेली आहे, त्यामुळं मी अशीच चॉपरमध्ये कट करून संध्याकाळच्या जेवणाकरता लाईट जेवण करायचं होतं, तर त्याकरता आम्ही पुलाव केलेला आहे. पुलावची रेसिपी व्हिडिओला टाकलेली आहे, तर व्हिडिओ बघून घ्या. आणि रेसिपी कशी वाटली, चांगली वाटली तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि सबस्क्रायबर करा. ज्यांनी नाही केलं त्यांनी सबस्क्रायबर करा.
तब्येत ठीक नाही आहे तरीसुद्धा काम करावं लागतं, कारण आता सण चालू झालेले आहेत. तर एकदा काम हातात नाही हातातनं गेलं का परत मिळणं मुश्किल आहे काम. घर बसल्या ठिकाणी तेवढं संसाराला सा आधार होतो आणि दोन पैसे आपल्या हातात बी पडून राहतात. उद्या सकाळी सण असल्यामुळं लोकांना साड्या नेसायच्या आहेत, त्याकरता ब्लाऊज करत बसलेली आहे. ब्लाऊज करता करता खिडकीत आवाज आला म्हणून मी गेले, तर ही ते पोतराज म्हणजे पोतराज नाचवत ते उद्या झुला घेऊन जात आहेत उद्यासाठी. तर रात्रीच्याला एक दिवस पहिले घेऊन जातात ना, तर ते झुला घेऊन जात आहेत.